चला तर मग आज बनवूया एकदम झटपट आणि एकदम भन्नाट चवीचा चिकन रस्सा. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी तीन पाव चिकन घेतलं आहे. तर या चिकनला आपल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे. तर इकडे मी दीड चमचा मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा हळद घेतले. तर आता हे चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जे चिकनच्या रश्श्यामध्ये आपण मीठ वापरणार आहे तर ते संपूर्ण मीठ मी आत्ताच या चिकनला लावून घेतलं आहे. तर आता हे मीठ आणि हळद चिकनला व्यवस्थित असं लागलं गेलं आहे. तर आता आपल्याला एक वाटण तयार करायचे. त्याच्यासाठी मी एका तव्यावर अर्धी खोबऱ्याची वाटी त्याचा किस करून घेतला आहे. तर तो किस आपल्याला चांगला असा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता हा किससुद्धा बघा सोनेरी रंगावर आला आहे. तर हा आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तर त्याच तव्यावर मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेत. आता हे कांदेसुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर आता इकडे बघू शकता कांदासुद्धा चांगला भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घातलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला या कांद्यासोबतच व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर याच्यामध्येच मी मूठभर चांगली हिरवीगार कोथिंबीर तीसुद्धा याच्यामध्ये घातले आणि चांगली भाजून घ्यायचं आहे त्याला. तर आता इकडे आपलं सगळं कांदा लसूण वगैरे व्यवस्थित भाजला गेला आहे. तर तो आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर त्याचं आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. जर वाटण करताना पाण्याची गरज लागली तर पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता इकडे मी मिक्सरला चांगली अशी त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतले. तर आता तुम्ही इकडे बघू शकता, आता मी इकडे वाटणामध्ये पाण्याचा वापर नाही केला. तर आता इकडे आपल्याला एका कढईमध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये मी तीन तेजपत्त्याची पानं घातलेत आणि बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण आता इकडे आपल्याला घालायचे. तर आता इकडे मी बनवून घेतलेलं सगळं वाटण तेलामध्ये घातलं आहे आणि ते सुद्धा चांगलं आपल्याला परतून घ्यायचे. तर लसूण, कांदा, खोबरं हे आपण पहिल्यांदा भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला इकडे वाटण जास्त वेळ परतायला लागणार नाही. तर आता इकडे बघू शकता वाटण चांगलं असं परतलं गेलं आहे, तेल चांगलं सुटलं आहे. तर त्याच्यामध्ये एक मोठा एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इकडे बारीक चिरून घेतला आहे आणि तो सुद्धा याच्यामध्ये आपल्याला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. तर आता टोमॅटो चांगला शिजण्यासाठी इकडे मी थोडंसं मीठ वापरले. तर आता इकडे हे आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता आपल्या वाटणाला सुद्धा चांगलं असं तेल सुटलं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे. तर इकडे मी पाव चमचा हळद घातले आणि दीड मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातले, पाव चमचा धणा पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर घातले आणि जो साठवणीचा आपला मसाला असतो तो मसाला इकडे घालायचा. तर इकडे मी तीन छोटे चमचे साठवणीचा मसाला घातला आहे. तर आता हे सगळे मसाले या तेलामध्ये आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे.
तर आता इकडे आपल्या मसाल्याला ना चांगलं असं तेल सुटलंय. तर जे हळद मीठ लावलेलं चिकन आपल्याला आता याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता हे चिकन या मसाल्यामध्ये तेलामध्ये आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचे. तर आता इकडे बघू शकता आपला पूर्ण चिकनला हे मसाला एकदम व्यवस्थित असा कोट झालाय. तर आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि त्या झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचे गरम होण्यासाठी. तर इकडे मी मसाल्याच्या भांड्यातलंच पाणी ठेवलं होतं. तर आता इकडे बघू शकता पाणी चांगलं असं गरम झालंय. तर एकदा चिकनसुद्धा आपण एकदा ढवळून घेऊया. तर बघू शकता चिकनलासुद्धा स्वतःचं असं पाणी सुटलंय आणि तेलसुद्धा चांगलं सुटलंय. तर आता याच्यामध्ये गरम झालेलं ते पाणी घालायचे. आता याच्यामध्ये तुम्ही अजून पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, कारण अजून आपलं चिकन व्यवस्थित असं शिजलेलं नाही. तर इकडे मी गरम पाणी घातलं होतं दोन ग्लास अजून. आणि आता हे चिकन आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचे. तर आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनटासाठी बारीक गॅसवर हे चिकन आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर आता बघू शकता आपल्या चिकनच्या रश्श्यालासुद्धा चांगला असा तर्री आली आहे वर आणि चिकनसुद्धा चांगलं असं शिजलं गेलं आहे. आणि रस्सा तुम्ही बघू शकता एकदम छान असा जास्त घट्ट जास्त पातळ नाही झालेला. तर याच्यामध्ये मी एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरला आहे. तर तो एव्हरेस्टचा चिकन मसाला मी एक चमचा याच्यामध्ये घातला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि चांगली भरपूर अशी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. तर आता इकडे बघ बघू शकता तुम्ही झटपट असा आपला चिकनचा रस्सा तयार झाला. चला तर तुम्ही पण ही चिकन रश्श्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.